आत्ता लागा लागा लागा. तुम्ही म्हणताल आता एवढं वेफर्स घेऊन कुठं चाललाय? तर आपण महाराष्ट्रामध्ये जे बालाजी वेफर्स खातो, म्हणजे बालाजीचे जे प्रोडक्ट खातो, त्याची मेन कंपनी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर गुजरातमध्ये महाराष्ट्रामधून आपण ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस सुरतच्या अलीकडे एक कुठलं गाव? सुरतच्या अलीकडे एक डोंगरी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी बालाजीचा मेन प्लांट आहे. आणि त्या प्लांटमध्ये एवढ्या कमी रेटमध्ये आणि एकदम फ्रेश माल, म्हणजे एकदम ताजा माल तुम्हाला बघायला भेटतो. आज माल तयार झाला की उद्यापासून लगेच तो माल विक्रीसाठी इथं तयार होतो. म्हणजे आपल्या इकडे येऊस तर ते बराच वेळ लागतो. आणि हे बघा, आम्ही बरीच खरेदी इथं केली आहे, आमचे अजून मित्र खरेदी करते ती. आणि हे 40 रुपयाचं पॅकेट फक्त 35 रुपयाला. आणि हे 1 किलोचं वेफर्स आम्हाला फक्त 70 रुपयाला भेटली ते. तुम्हाला विश्वास बसणार नाही. कधी जर गुजरातमध्ये आला, महाराष्ट्रामधून एंट्री केले केले आपल्याला एक स्पॉट भेटतोय डोंगरीच्या तिथं.
डाव्या साईडला आहे.
डाव्या साईडलाच आहे. बालाजीचा मेन प्लांट आहे. कधी आला तर नक्की खरेदी करा. आणि तुम्हाला काय आणू ते कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला घेऊन येतो. आत्ता लागा लागा.